नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं आपलं कोकण हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. आता बातमी आहे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी. अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या चिंतेत आलाय. तर अकोट तालुक्यामध्ये संत्रा पिकावरती देठ सुकी नावाच्या रोगामुळे संत्रा पिकाला मोठी गळती सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खर्च निघणं सुद्धा कठीण झालंय. तर अनेक शेतकऱ्यांचं एकरी 65% पीक धोक्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये आता प्रचंड वाढ झाली आहे. तर मागच्या हंगामामध्ये हेक्टरी मागे 15 लाखांचं उत्पन्न झालेलं होतं, पण यंदा केवळ देठसुकी नावाच्या रोगामुळे हेक्टरी 61,000 रुपयांचं संत्र्याचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या हाती आलंय. तर प्रत्येक झाडातनं 65% उत्पन्न वाया जात आहे. त्यामुळे अकोट तालुक्यामधल्या एदलापूर शेतशिवारातील संत्रा गळतीचे हे भयावह दृश्य सध्या पाहायला मिळत आहे आणि फक्त 35% उत्पन्न हाती येत आहे आणि त्याला भाव अपेक्षेप्रमाणे नसल्याचं शेतकरी म्हणतायत.
अधिकारी तक्रार केली होती. त्यांनी फॉलो PKVकडे केलं. PKVची टीम आली. टीम आल्यानंतर त्यांनी मोजके शेतं घेतले सर, 3-4 शेतं घेतले, बाकी इंटरव्ह्यूमध्ये जात नाही आहेत ते लोक. आणि आम्ही सांगितलं बा तितरी नावाचा रोग आला, पानगळ झाली, तिथून इथं देठसुकी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यात व्यापारी वर्गही काय कसं आहे म्हणजे फार कमी भावाने मागते, 450-500 रुपये कॅरेट. आमचा खर्च पण निघत नाही सर. आता मी माझ्या 2 हेक्टरमधला 61,000चा संत्रा विकला, 3 लाख 3-3.5 लाख खर्च आहे. सांगा वर्ष कसं निभावा? हे आम्ही आर्थिक संकटात आहोत. शासनाला एकच मदत आहे की त्यांनी आम्हाला हेक्टरी 1 लाख रुपये मदत द्यावी.
आमच्या भागात जो बहार घेतात हा मृग बहार घेतात संत्र्याचा. यावर्षी मृग बहार बऱ्याच प्रमाणात आला, पण यावर्षी असं झालं की पहिले सुरुवातीला पानगळ आली, पानगळमुळे झाडं खराब झाले. त्यानंतर आता ऐन संत्रा विक्रीला आला तर आता देठ सुकी आली, तितरी रोग आला, यामुळे संत्र्याची भरपूर प्रमाणात गळ होत आहे. इतका गळत आहे की 65% संत्रा गळत आहे. त्यामुळे व्यापारी घेऊन नाही राहिले, भाव कमी आहेत, म्हणजे आमचं जे उत्पन्न आहे ते खूप प्रमाणात घटलं.